रामकृष्ण हरी. माझं नाव पूनम चौधरी आहे. मी इथे गेले 15 वर्ष आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेतर्फे आपण भाविकांना 24 तास पाणी वाटप आणि एकादशीच्या दिवशी आपण केळी आणि शेंगदाणे वाटप करत असतो. तर आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेचे थोडं सांगते मी तुम्हाला माहिती. आर्ट ऑफ लिव्हिंग ही संस्था गुरुदेव श्री श्री रविशंकर यांनी स्थापना केलेली आहे. तर गुरुदेव सांगतात की सेवा, साधना आणि सत्संग हे केलं तर आपल्याला कुठल्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. आणि सेवा करताना मला असं दिसून आलं की जेव्हा आपण भाविकांना पाणी देतो किंवा केळी वाटप करतो तेव्हा त्यांचा चेहऱ्यावरचा जो आनंद असतो ते पाहून आपल्याला खूप समाधान भेटते, खूप आपल्याला एनर्जी येते आणि ही अशी सेवा आपल्याला पुन्हा पुन्हा करायला भेटो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी, जय गुरुदेव.
रामकृष्ण हरी. मी गीता चोबळे. माझा हा सेवेचा पहिलाच वर्ष आहे आणि इतका सुंदर अनुभव आला. सेवा करताना असं वाटलं की जणू काही अमृताचं पाणी वाटप करत होते मी आणि पुढे भाविक पाणी घेत होते, तेव्हा जणू काही मी अमृतच देत आहे आणि त्यांची भावना बघून इतकी पॉझिटिव्ह एनर्जी पसरत होती की मला अत्यंत तृप्तीचा अनुभव आलेला आहे इथे. खरंच सेवेमधून समाधान मिळते आणि आज ते मी अनुभवलंय. रामकृष्ण हरी, जय गुरुदेव.
रामकृष्ण हरी. माझे नाव योगेश गोडसे. आपण इथे आळंदीमध्ये 15 वर्षापासून सेवा करतोय. मोफत पिण्याचे पाणी आणि केळी वाटप सेवा करतोय. ही सेवा करून खूप छान वाटतंय. साक्षात माऊली म्हणजे ज्ञानेश्वर माऊली आपल्याला इथे भेटतात वारकऱ्यांच्या रूपामध्ये, असं आम्हाला वाटतं आणि सेवा करून खूप खूप छान वाटतं. अशीच सेवा आमच्या हातून, आमच्या मुलांच्या हातून, कुटुंबाच्या हातून घडत राहो वर्षानुवर्ष, हीच अपेक्षा करतो. धन्यवाद.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, अशा उक्तीप्रमाणे भावी भक्त या रांगेमधनं पांडुरंगाचं दर्शन घ्यायला येतात, त्याचं मुख बघायला येतात आणि हे मुख बघून तृप्त होतात. परंतु तासन तास लाईन मध्ये बारीमध्ये लागून उन्हाची तानाची कसलीही पर्वा न करता हे भावी भक्त या ठिकाणी 8 ते 10 तास लाईन मध्ये असतात कार्तिक एकादशी निमित्त. आणि यांची तहान आणि भूक भागवणारे हे जे आर्ट ऑफ लिव्हिंगचे या ठिकाणी सेवक आहेत, तर आपल्या बरोबर या सर्व जे काही आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रमुख आहेत ते तुषारजी आल्हाट आहेत. तुषारजी, मला सांगा, तुम्ही गेले अनेक वर्ष झालं ही सेवा करताय आणि या सेवा करत असताना काय भावना आहेत तुमच्या?
रामकृष्ण हरी. आम्ही गेले पांडुरंग कृपेने 15 वर्षापासून ही सेवा करत आहोत. एक अभंग आहे बा, सेवा लागे सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा.
मला सांगा, तुम्ही या स्थानिक ठिकाणचे उद्योजक आहात आणि उद्योजक तुम्ही सगळं करत असताना पण सगळा व्याप सांभाळून तुम्ही आषाढीला महिनाभर आणि कार्तिक एकादशीला 8 ते 10 दिवस कसा वेळ काढता, हे सगळं कसं मॅनेज करता?
शेवटी जी आम्ही सर्वजण सेवा करतो तर ते भगवंत करून घेत असतो पहिली गोष्ट.
आणि समजा श्री श्री रविशंकरजी सांगतात की तुम्ही जर का सेवा करताना समजा तुम्हाला 100 पावलं टाकायचे असतील तर तुम्ही एक पाऊल टाका. गुरुजी म्हणले की बाकीचे 99 पाऊल हे आम्ही टाकतो. त्यांचा हा अनुभव आम्हाला प्रत्येक वेळोवेळी कळत आला की आम्हाला एक विचार आला की बा या ठिकाणी गरज आहे. मग आम्ही सर्वजण मिळून प्लॅनिंग केलं सेवेचं आणि तसं त्याप्रमाणे आम्ही सेवा करत करत गेलो आणि ज्या ज्या अडचणी आल्या त्या सर्वजण मात करत करत आम्ही या ठिकाणी आतापर्यंत पोहोचलेलो आहोत.
तुम्ही सहकुटुंब म्हणजे अगदी वडील, आई वडील, तुमचे पत्नी, तुमचे सगळे बंधू वगैरे इथे सेवा करताना मी अनेक वेळा पाहिलेलं आहे. तर हे सहकुटुंब कसं जमतं?
आता माझा जो जन्म आहे तो वारकरी संप्रदायामध्ये झाल्यामुळे त्यांच्याच वडील आहेत या ठिकाणी, त्यांच्या कृपेने, आजोबांच्या कृपेने आम्हाला त्यांच्याकडून मार्गदर्शन मिळत गेलं होतं आणि त्याप्रमाणे आम्ही सेवा करत आलो.
बाबा, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी हे जी अभंग आहे याप्रमाणे तुमचे चिरंजीव या ठिकाणी सेवा करतात, काय भावना आहे तुमच्या?
आमच्या वाडवडिलापासून संप्रदाय आहे, त्याच्यामुळे जे अगोदर आले तेच पुढे चालू आहे आणि मला अभिमान आहे की त्या वाटेवरती आम्ही सगळं काम करतो.
तुम्ही तुमच्या मुलाची सेवा बघून तुम्ही जे बोललात, कधी मागणं मागितलं का पांडुरंगा चरणी किंवा माऊली चरणी, असं काही तुमचं मागणं आहे का असं?
नाही, देवाकडे काही मागायचं नाही, जे आहे चालू आहे तेच व्यवस्थित आहे.
निश्चितपणे मित्रांनो, सहकुटुंब सहपरिवार एक उद्योजक तरुण आर्ट ऑफ लिव्हिंगचे कार्यकर्त्यांसह जे गुरुदेवांनी जे सांगितले त्या आदेशाप्रमाणे त्यांनी एक पाऊल तुम्ही टाका, 99 पाऊल ऑटोमॅटिक क्रिएट होतात, अशा युक्तीप्रमाणे हे सेवा करत आहेत. अशी सेवा आर्ट ऑफ लिव्हिंगचे कार्यकर्ते या ठिकाणी बरेचसे आहेत. अशी सेवा माऊलीचरणी घडो आपण ही प्रार्थना करूया आणि या ठिकाणी यांना शुभेच्छा देऊया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, जय गुरुदेव.